नमस्कार मित्रांनो, जय अहिल्ये जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील गेवराई येथे ओबीसी आरक्षण नेते लक्ष्मण हाके व आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळाले. यावेळी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत एकमेकांवर चप्पल देखील भिरकावल्या होत्या. आमदार पंडित यांनी चलो मुंबई असे बॅनर लावत मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्याने लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर व एकंदरीत परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश देण्यात आले आहेत. गेवराई येथे झालेल्या राड्यानंतर दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता लक्ष्मण हाके यांनी माध्यमांशी बोलताना विजयसिंह पंडित यांच्यावर जोरदार टीका केली आहे. लक्ष्मण हाके म्हणाले, मला काल परवापासून लोक म्हणतात, त्याला पापड्या म्हणतात, तो पापड्या पापड्या आमदार कुठे गेलाय, तो मुंबईत आहे. तो पापड्या म्हणत आहे मी आंदोलनात सहभागी होणार आहे. त्याने आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि मग आंदोलनात सहभागी व्हावं. आम्ही देखील मतदान दिले आहे. त्याने महाराष्ट्राच्या विधानसभेत शपथ घेतली आहे. त्या शपथेचा त्याने भंग केला आहे. कायद्याने त्याला निलंबन झाले पाहिजे. तसेच लक्ष्मण हाके म्हणाले, तू पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा दे, मग तुला काय आंदोलनात रात्रंदिवस सहभागी व्हायचं ते हो. त्याला पर्सनल बोलण्यासाठी काही पॉईंट नाही. असे कितीतरी येतात जातात, असा जोरदार हल्लाबोल लक्ष्मण हाके यांनी केला आहे. तसेच लक्ष्मण हाके पुढे बोलताना म्हणाले, त्या आमदारावर इतके बोलणे योग्य नाही असे मला वाटते. पण तो गेवराईचा आमदार आहे. त्यावर कालपासून मला कॉल येत आहेत. या माणसाने नदीच्या पात्राची चाळण केली आहे. गोदा पात्रामध्ये हा माणूस वाळू चोर म्हणून प्रसिद्ध आहे आणि आता त्याच्यावर जे गुन्हे दाखल झाले आहेत सगळे रेती सम्राट आहेत. माझे मत असे आहे की गोदा नदीची चाळण करणाऱ्या या आमदारावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? एक माणूस ओबीसी आरक्षण संदर्भातही भूमिका घेऊन पुढे जातोय, त्याला तुम्ही नोटीस देता आणि वाळू माफियांना मात्र सोडता, असे लक्ष्मण हाके यांनी टीका केली आहे. लक्ष्मण हाके यांनी केलेल्या टीकेला आमदार विजयसिंह पंडित यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. पंडित म्हणाले, मी एक संवैधानिक पदावर आहे, मी कशाला काय करू? त्यांच्या क्रियेला प्रतिक्रिया आली. ते म्हणाले, मी तिथे येतो, तुला दाखवतो, तुझ्यात दम असेल तर तिथे ये, घोडा लावतो. मी पण क्षत्रिय आहे, मी काय साधासुधा आहे का? त्याच्यावरही मी सांगतो, मी या गोष्टीचे समर्थन करत नाही. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना, समर्थकांना आवाहन करतो, त्यांचे हे कुटीत कारस्थान आहे, षडयंत्र आहे. जे काही गरजवंत मराठा समाजाला न्याय मागण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचे आंदोलन होत आहे, ते संदर्शित मार्गाने होत आहे. पुढे बोलताना विजयसिंह पंडित म्हणाले, मी जर सांगितले असेल तर तो बीड जिल्ह्याच्या हद्दीत देखील येऊ शकला नसता, तिथून तो मोकळा गेला नसता, पण माझे ते काम नाही. मी सांगितले, मी एक संवैधानिक पदावर आहे, मी कोणत्याही गोष्टीचं समर्थन करत नाही. तो काठ्या घेऊन आला होता, दंड थोपटत होता. तिथे त्याने लोकांना उचकवण्याचा प्रयत्न केला, माध्यमांवरही दिसले आहे. त्यानंतर माझे लोक का गप्प बसतील, असा सवालही पंडित यांनी उपस्थित केला आहे. लक्ष्मण हाके यांच्यावर टीका करताना पुढे विजयसिंह म्हणाले की, हा श्रान आहे, हा जातिवंत श्रान नाही, हा स्ट्रीट डाग आहे, तशातच हा श्रान आहे.
अशाच पद्धतीने वातावरण बिघडण्याचे काम तो करतोय. मी जबाबदार लोकप्रतिनिधी आहे. मला येऊन म्हणतो मी पाचशे किलोमीटरवरून आलो, तू ये. मला काही गोष्टींची पथ्ये पाळावी लागतात. आज बीड जिल्हा हा चुकीच्या गोष्टींसाठी राज्यभरामध्ये त्याचे नाव होत आहे. त्याची प्रतिमा डागाळली गेली आहे. त्यापुढे जाऊन आज राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी बीडचे पालकत्व स्वीकारले. ते पालकमंत्री आहेत. त्यांच्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मी या सगळ्या गोष्टी सहन केल्या. पण या पद्धतीने काळ जर सोकावत असेल तर त्याला पायबंद लावण्याचं आणि त्याला लगाम लावण्याची ताकदसुद्धा माझ्याकडे आहे. वेळ आणि काळ बघून घेईल, असा इशारा पंडित यांनी दिला आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.